नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीचा निकाल लागला, त्यानंतर ऍडमिशन प्रक्रिया सुरू झाली एकोणीस तारखेपासून. एकोणीस तारखेपासून वीस तारखेपर्यंत या दोन दिवसांमध्ये प्रॅक्टिस फॉर्म विद्यार्थ्यांना भरण्याची मुभा होती आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रॅक्टिस फॉर्म भरून प्रॅक्टिस केली कशा प्रकारे ऑनलाईन फॉर्म भरायचे. आणि एक बावीस तारखे एकवीस तारखेपासून प्रत्यक्षामध्ये ऑनलाईन फॉर्म भरता येणार होते, परंतु अचानकपणे बरेचसे विद्यार्थी वेबसाईटवरती आले आणि त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की वेबसाईटच बंद आहे. आणि त्यानंतर मग पुढे वेबसाईट सुरू झाली, परंतु रजिस्ट्रेशनचा जो ऑप्शन आहे स्टुडंट रजिस्ट्रेशनचा तोच दिसत नव्हता. त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना मनस्ताप सहन करावा लागला. मग आता ही प्रक्रिया कधीपासून सुरू होणार, आता परत ही वेबसाईट कधी चालू होणार, ऍडमिशन प्रक्रियेमध्ये ज्या काही तारखा होत्या सुरुवातीला सांगितलं होतं की एकोणीस ते अठ्ठावीस तारखेपर्यंत ऍडमिशन प्रक्रिया जी आहे ती असणार आहे पहिली फेरी. त्याच्यामध्ये पहिले जे दोन दिवस आहे एकोणीस आणि वीस तारीख, या दोन दिवसामध्ये विद्यार्थ्यांना प्रॅक्टिस फॉर्म भरता येणार होते आणि त्यानंतर मग पुढे एकवीस तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत विद्यार्थ्यांना ऑनलाईन फॉर्म भरण्यात येणार होते, भरण्यात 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 येणार होते आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांना कॉलेज सुद्धा तेव्हाच निवडण्याची मुभा होती. मग आता हे एकवीस तारखेपासून सुरू होणारी जी प्रक्रिया आहे ती एकवीस तारखेला झाली नाही, आज बावीस तारखे तारीख आहे आणि आज सुद्धा सुरू नाही. मग ही प्रक्रिया कधी सुरू होणार, अठ्ठावीस तारीख जी आहे तिच्याऐवजी काही तारखा पुढे जाऊ शकतात का, तर या सगळ्या मुद्द्यांवरती आपण आज चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल चॅनलवर आता चॅनल सबस्क्राईब करा, कारण अकरावीच्या बऱ्याचशा व्हिडिओज आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती अपडेट करणार आहोत. तर बघा मित्रांनो, लक्षात घ्या की पहिल्यांदा ही बातमी जी आहे ती आपण बघून घेऊया. बातमीमध्ये बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला डिटेल्समध्ये बघायला मिळतील की अकरावी प्रवेशाचे वाजले की बारा, पहिल्याच दिवशी संकेतस्थळ ठप्प, विद्यार्थ्यांसह पालकांमध्ये मोठी संतापाची लाट. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर इथे बघा एक या ठिकाणी संपूर्ण बातमीच्या ऐवजी साधारणतः बघा राज्यामध्ये तेरा लाख विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत आणि तेरा लाख विद्यार्थ्यांना अकरावीचं ऍडमिशन घ्यायचं आहे. पण ऍडमिशन घेत असताना सध्या ऑनलाईन ठप्प आहे, सॉरी वेबसाईट ठप्प आहे, तर ती कधी चालू होईल ते बघूयात. त्या संदर्भात इथं बोर्डाचं म्हणणं काय ते या ठिकाणी इथं तुम्हाला दिसतंय. इथं दिसतंय अकरावी प्रवेशाच्या संकेतस्थळावर अर्ज भरण्याची सुरुवात विलंबाने विलंबाने झाली असली तरी विद्यार्थ्यांना अर्ज भरण्यास व पसंती क्रमांक नोंदवण्यास पुरासा पुरेसा कालावधी देण्यात येईल. याचा अर्थ अठ्ठावीसच्या ऐवजी तारीख थोडीशी पुढे ढकलण्यात येईल असं वाटतंय. म्हणजे जी एकोणीस ते अठ्ठावीस होती ती आता थोडीशी पुढे जाण्याची शक्यता आहे असं दिसतंय. तांत्रिक अडचणी दुरुस्त केल्यानंतर प्रवेशाचे संकेतस्थळ परिपूर्ण व उत्कृष्ट स्वरूपात उपलब्ध होईल. संकेतस्थळावर कोणतीही छोट्यात छोटी त्रुटी राहू नये यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. विद्यार्थ्यांना अर्ज भरणे सोयीचे व सुलभ व्हावे व एकंदर प्रवेशाची कार्यवाही कमीत कमी वेळात पूर्ण करण्यासाठी आवश्यक सर्व उपाययोजना करण्यात येत आहेत. विद्यार्थी व पालकांनी गोंधळून जाऊ नये असे आवाहन शिक्षण संचालक संचालनालयाने केलेले आहे. परंतु बघा लक्षात घ्या, यांनी सांगितलं एकंदरीत आपल्याला दिसतंय की विद्यार्थ्यांना आवाहन केलं की सगळी प्रक्रिया सुलभ होईल, लवकर चालू, पण लवकर पण नेमकी कधी ते आपल्याला आज संध्याकाळपर्यंत कळेल. हे कशावरून ठरतंय की बघा इथं दिलंय की बावीस मे रोजी दुपारी तीन वाजता अकरावी प्रवेशाच्या पहिल्या फेरीचे सुधारित वेळापत्रक, म्हणजे आता जे वेळापत्रक होतं त्याच्यामध्ये थोडीशी बदल करून ह्या प्रवेश प्रक्रियेचं सुधारित वेळापत्रक बावीस तारखेला दुपारी तीन वाजता हे आपल्याला पाहायला मिळेल. ते कुठं कसं पाहायला मिळेल ते सांगेल आणि त्या संदर्भात युट्यूबवरती व्हिडिओ सुद्धा येईल. आता ज्यावेळेस आपण वेबसाईटवरती जातो या अकरावी प्रवेशाच्या, तर इथं आपल्याला काय दिसतंय की revise admission round round one schedule will get publish tomorrow. म्हणजे कालचं होतं, हे उद्या, उद्या म्हणजे आज. म्हणजे इथं जर तुम्ही बघितलं की प्रवेश फेरी एक चे सुधारित वेळापत्रक उद्या बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता प्रकाशित केले जाईल. तर या वेबसाईटवरती आपल्याला दुपारी तीन वाजता, आज दुपारी तीन वाजता सुधारित वेळापत्रक काय असेल ते मिळेल. आणि हे ज्यावेळेस वेळापत्रक मिळेल तेव्हा क्लिअर होईल की वेबसाईट नेमकी कधी चालू होईल. ओके, तर लवकरच वेबसाईट चालू होईल, कुठल्याही प्रकारची काळजी करायची नाहीये. ऍडमिशन प्रक्रिया सुलभ तुमची चालू होईल. थोडीशी तारीख इकडे तिकडे होऊ शकते आता, पण लवकरच चालू होईल. आपण दुपारी तीन वाजता ज्यावेळेस इथे अपडेट करण्यात येईल सुधारित वेळापत्रक, त्यावेळेस आपण नक्कीच तुमच्यासमोर पुन्हा एकदा एक व्हिडिओ घेऊन येऊयात. ओके, तर आताच्या चर्चेत इथेच थांबूयात. नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर मित्रांनो तर आताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद, बाय सर्वांना.